Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
माण खटाव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रीय काँग्रेसला सोडावा, अन्यथा सांगली लोकसभेची पुनरावृत्ती होऊ शकते. काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक. रणजितसिंह देशमुखांना उमेदवारी देण्याची कार्यकर्त्यांची पक्ष निरीक्षकांकडे जोरदार मागणी.
आमची एकच थोडक्यात आणि शेवटची विनंती राहील, या मतदारसंघात काहीही घाला,
माण खटाव विधानसभा मतदारसंघ हा प्रामुख्याने राष्ट्रीय काँग्रेसचा असून आजपर्यंत या मतदारसंघातून अनेक वेळा राष्ट्रीय काँग्रेसला जाणीवपूर्वक उमेदवारीसाठी डावलून तिकीट इतरांना देण्यात आलंय.
कशीही परिस्थिती निर्माण करा आणि सातारा जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती फक्त 8 मतदारसंघ आहेत.
राज्यात सध्या राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आदींची महाविकास आघाडी आहे. या महाविकास आघाडीतील काही जण स्वतःला उमेदवार घोषित करून सोशल मीडियावर सांगत आहेत. वास्तविकपणे या मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वरिष्ठ पातळीवर उमेदवारीबाबत कोणताही निर्णय अद्याप झाला नाही. जिल्ह्यातील एकाला राष्ट्रीय काँग्रेसने जिल्हा अध्यक्ष केलं, त्यानं गद्दारी करत दुसऱ्या पक्षाची खासदारकी मिळवली. 5 वर्षानंतर जनतेनं त्याला घरी बसवलं.
मध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला एक क्रियाशील कार्यक्रम दिला.
आता दुसऱ्या गद्दाराला विधानसभा निवडणुकीत घरी बसवायचंय. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावं.
त्या कार्यक्रमाचा भाग.
काहीही करून हा मतदारसंघ राष्ट्रीय काँग्रेसला मिळावा यासाठी वेळप्रसंगी टोकाची भूमिका घेऊ आणि पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या रणजितसिंह देशमुखांना प्रचंड मताधिक्यांनी विधानसभेत पाठवूया, असा ठाम विश्वास पक्ष निरीक्षक श्रीरंग चव्हाण यांनी प्रमुख कार्यकर्त्यांना दिला. आगामी विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर माण खटाव मतदारसंघातील मतदान केंद्र तसेच बूथ आढावा संदर्भात वडूज, तालुका खटाव येथील आयोजित प्रमुख कार्यकर्ता बैठकीत चव्हाण बोलत होते. यावेळी जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, राष्ट्रीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष अल्पना यादव, ज्येष्ठ नेते अशोकराव गोडसे, राजूभाऊ मुलानी, माण खटाव विधानसभा अध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, तालुका अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, मार्केट कमिटी उपाध्यक्ष विजय शिंदे आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. दरम्यान रणजितसिंह देशमुख यांनी आगामी विधानसभा निवडणूक संदर्भात लवकरच सर्व कार्यकर्ते मतदारांचा तालुकास्तरीय मेळावा आयोजित करण्यात येणार असल्याचं सांगून रस्ताच नाही जागेवर तर टोल का द्यायचा? पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खड्ड्यांचा महापूर असलेल्या पुणे कोल्हापूर हायवेच्या दुरवस्थेविरोधात 3 ऑगस्ट रोजी खेड शिवारात शिवापूर टोल नाका पुणे, आणेवाडी टोल नाका सातारा, तासवडे टोल नाका सातारा, किनी टोल नाका कोल्हापूर या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचं सांगितलंय.
बैठकीस युवा जिल्हा अध्यक्ष अमरजीत कांबळे, ओबीसी सेलचे टिलू शेठ बागवान, निलेश घारगे आदींसह पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
मतदारसंघ हा कुठल्या पक्षाला सुटलेला नाही. ज्यावेळेस ज्यावेळेस जयकुमार गोरेंनी भाजपमध्ये प्रवेश केला त्यावेळेस त्या ठिकाणी काँग्रेसचं तिकीट कुणीतरी घ्यायला पाहिजे असं बाबांचं म्हणणं होतं. बाबांची माझी त्या ठिकाणी मिटिंग झाली ब्ल्यू डायमंड हॉटेलला अशोक बाबा 2.5 तास रात्री 12 ते 2:30 वाजेपर्यंत मिटिंग झाली. मी बाबांना सांगितलं, बाबा आमचा रक्तगट काँग्रेस आहे, निश्चित मी काँग्रेसचं तिकीट घ्यायला तयार आहे, पण तुम्ही सगळ्यांनी हा विचार करा की आता हा गोरे गद्दार आहे, तो त्यानं खूप सगळ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला, सगळ्यांना मारले, पण त्याला मारण्यासाठी जे करायचे ते करूया. मी एकाकी लढलो तर एखादी कमी पडेल, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला काँग्रेसची उमेदवारी मिळत होती तरी आपण त्या ठिकाणी थांबलो. आणि अपक्षामध्ये सुद्धा शक्यता होती आपली उमेदवारी व्हायची, झाली होती, पण शेवटला काही घटना घडल्या आणि त्यातून तो परिणाम झाला. परंतु ज्यावेळेस अनिल देसाई माझं नाव थांबून रात्री 11 वाजता नाव माझं डिक्लेअर झालं होतं, पण प्रेस नाही म्हणून सांगितलं सकाळी 11 वाजता प्रेस घ्यायची आणि त्या ठिकाणी प्रेसमध्ये घ्यायच्या आधी माझं नाव डिक्लेअर होणार होतं. परंतु त्या ठिकाणी मी आता जास्त बोलत नाही, पण त्या ठिकाणी आर्थिक विषय माझ्यापेक्षा डबल खर्च करतील म्हणून अनिल देसाई द्या असं माण तालुक्यातल्या एका नेत्यानं सांगितलं. म्हटलं ठीक आहे, आमचं काय म्हणणं नाही, आम्हाला गोरे पडला पाहिजे ही भूमिका आहे, म्हणून त्या ठिकाणी आम्ही थांबलो. आणि ज्यांनी नाव सुचवलं ते अनिल देसाईंचं, त्यांनीच परत त्यांच्या विरोधात बंड करून ती उमेदवारी कापून परत त्यांनी घेतली. त्याच्या मला आतमध्ये जायचं नाही, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की त्यावेळेस आपण काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणजे आपण सॅक्रिफाईस केलेला आहे. मला जर काँग्रेसचं तिकीट मिळालं तर मी लढलोच असतो, परंतु आपलं उद्दिष्ट होतं की ही गाडायचं भूत, म्हणून आपण सगळे थांबलो. त्या ठिकाणी त्या व्यक्तीला, ती पक्षाला उमेदवारी नव्हती, ती व्यक्तीला उमेदवारी होती, म्हणून काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ बाजूला ठेवून त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेलेली आहे. म्हणून हा काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ आहे. त्यावेळेच्या परिस्थिती होती, त्याच्यानंतर आता बरंच पाणी गेलेलं आहे. आज त्यात कोण कुठल्या नेत्याबरोबर कोण आहे हे तुम्ही सगळं रोज बघताय. आणि त्यामुळे जी जी आमचं ठरल्यामध्ये होती त्यातला एकही माणूस आज त्यांच्याबरोबर नाही. आणि खटाव तालुक्याचा जर विचार केला तर आपल्या तालुक्यामधल्या लोकांची भावना झालेली आहे की आज आमचा आमदार झाला पाहिजे. ह्या तालुक्यात सुद्धा गटतट सगळी परिस्थिती आहे, परंतु आपल्या तालुक्यातले सगळ्या पक्षाचे नेते अतिशय सुज्ञ आणि मुरब्बीपणे वागण्याची भूमिका आज खटाव तालुक्यातल्या नेत्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं डॉक्टरांनी सांगितलं आपल्या तालुक्याच्या बाबतीत आपण सगळ्यांनी अतिशय गनिमी काव्याने आणि चांगल्या पद्धतीने जायला पाहिजे. आपला तालुका आज युनाईट झाला, आपला आमदार झाला पाहिजे. त्याच्यामध्ये पक्षीय मतभेद राहिलेले नाहीत आणि सगळ्या नेत्यांचा हस्ते आपल्या सगळ्या गोष्टीला पाठिंबा आहे. त्यामुळे आपण थोडंसं बारीक न बघता आज खटावच्या राजकारणात थोडं सगळ्या कार्यकर्त्यांनी व्यापक बघावं, सगळ्यांना आपल्याला मतदान करण्याची एक तीव्र इच्छा आज आपल्या लोकांना झालेली आहे. त्यामुळे ह्या तालुक्याचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याची जी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे त्या भूमिकेतून आपण जात आहोत. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, हा काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ आहे आणि तो निश्चित चव्हाण साहेब तुमच्या रूपानं, डॉक्टर सुरेश जाधव, आपले नेते सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण असतील, बंटी पाटील साहेब असतील, नाना भाऊ असतील, थोरात साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून हा मतदारसंघ काँग्रेसला घेतला तर जी काय मतं तर ही सगळं आपल्याला जुळवून आणण्याच्या दृष्टीने ही महत्वाचं आहे. पण ही जी आपली काँग्रेसची मुद्दा आहे, मला निश्चित खात्री आहे सगळे कार्यकर्ते कोण कुठे गेलं तर काँग्रेसच्या प्रती राहुल गांधींनी आज जो देशामध्ये जो प्रखर असा एक ज्वलंत लढा उभा केलेला आहे, त्या लढ्यामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते निश्चित सामील होणार आहेत. राहुल गांधींच्या बरोबर प्रियंका गांधींनी एक जो झंझावात तयार केलेला आहे, त्यामुळे सबंध देशामध्ये बदलाचं वारं होतंय.
महाराष्ट्र काँग्रेस कमिटीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक ब्लॉकमध्ये जाऊन एक आढावा बैठकीचं नियोजन करण्याच्या संदर्भात आम्हाला त्यांना सूचना केलेल्या आहेत. त्या पद्धतीने सातारा जिल्ह्यामध्ये 8 मतदारसंघ येतात. त्या 8ही मतदारसंघामध्ये आम्ही जाऊन त्या त्या मतदारसंघाचा आढावा मी घेत असतो. वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये कुणाची किती ताकद आहे, कुणाला कशा पद्धतीने उमेदवार कोण आहे, अशा पद्धतीची आढावा बैठकीच्या संदर्भामध्ये सर्व त्या कार्यकर्त्यांकडनं, लोकांकडनं आम्हाला ते ऐकून आम्हाला त्याचा अहवाल त्या ठिकाणी द्यावा लागतो. म्हणून त्या ठिकाणी आज आम्हाला मान आणि खटाव या दोन्ही तालुक्याची आज आम्ही आढावा बैठक घेतली आणि आढावा बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आणि जनतेच्या काही सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला मागणी केली की हा माण खटाव तालुका हा काँग्रेसलाच कसल्या परिस्थितीत सुटला पाहिजे आणि या पद्धतीने आम्हाला त्यांच्याकडे मागणी केली. तर आम्ही ह्या मागणीचा विचार करून आमच्या सृष्टीकडं आमचा अहवाल त्या पद्धतीने जाणार आहे. परंतु अजून आपली ही राज्यामध्ये देशामध्ये आघाडी आहे, त्यामध्ये उद्धव ठाकरे गट असतील, शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल, अन्य पक्षाची आम्ही आमच्यामध्ये सामील झालेली इंडिया गटाच्या आघाडीची आमच्या आहे.
म्हणून या ठिकाणी अजून कुणाचंही कसलं फायनल झालं नाही, कुणाचंही तसलं काही वातावरण केलेलं नाही. परंतु ज्यावेळेस काही आमचे आघाडीची मंडळी एकत्र वरती बसतील आणि तो निर्णय होईल, तिथून पुढं ते फायनल होईल किंवा कोण उमेदवार आहे किंवा रणजित देशमुख आहे किंवा अन्य कोणी आहेत का कोणी अन्य काही, अशा पद्धतीने ते वातावरण त्यावेळी तयार होईल. आतापासून कुणाचंही उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही आणि कुणीही काही छातीला वाळू चोळण्याचं काही कारण नाही, कारण हे आघाडीचा धर्म पाळणारी सगळी मंडळी आपण आहे. हा मतदारसंघ म्हणजे काँग्रेसचा असताना बालेकिल्ला आहे. आतापर्यंत या ठिकाणी काँग्रेसचे जो आमदार निवडून येत होते. गेल्या वेळेस मागच्या काही थोड्या घटना घडल्या आणि त्या पद्धतीने वेगळं वातावरण झालं, परंतु सर्वसामान्य लोकांची अशी इच्छा आहे की हा मतदारसंघ काँग्रेसला सुटावा अशा लोकांची इच्छा आहे. त्या पद्धतीने आम्ही अहवाल त्या पद्धतीने देणार आहोत.